नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
पाण्यासाठी नागरिकांनी पाणी पुरवठा अधिकारी यांना धरले धारेवर. इचलकरंजी येथील कृष्णानगरमध्ये गेले बरेच दिवस वेळेवर पाणी येत नसल्याने वारंवार इचलकरंजी महानगरपालिकेचे पाणी पुरवठा अधिकारी यांना तक्रारी देऊनही व आंदोलन करूनही दखल न घेतल्याने संतप्त नागरिकांनी इचलकरंजी महानगरपालिकेचे अधिकारी सुधीर कांबळे, शशिकांत पाटील, महावीर कांबळे या अधिकारी यांच्या टू व्हीलर गाडीची चावी काढून घेतली व पाण्यासाठी चांगलेच धारेवर धरले. सदरची ही बाब शहापूर पोलीस ठाण्याच्या पोलीस स्टेशनला कळताच पोलीस अधिकारी यांनी घटनास्थळी भेट देऊन संतप्त नागरिकांना शांत करून पाण्याबाबतच्या समस्या समजावून घेतल्या. यावेळी पोलीस प्रशासनाने पाणी पुरवठा अधिकारी यांना चांगलेच खडसावल्याने पाणी पुरवठा अधिकारी यांनी रोजच्या रोज वेळेवर पाणी सोडतो असे आश्वासन दिल्याने संतप्त नागरिकांनी आंदोलन मागे घेतले. यावेळी गणेश सावरकर, संदीप तांबेकर, बाळू सौदागर, तात्या बनसोडे, रोहित हनगंडी, योगेश कोरे, सुरेश सुभेदार, आयराज तेरणे, माता भगिनी व नागरिक मोठ्या संख्येने या आंदोलनामध्ये सहभाग घेतला होता. तर येथून पुढे पाणी वेळेवर जर न आलेस तीव्र आंदोलन करण्याचाही इशारा नागरिकांनी दिला आहे.
खणखण भागात पाण्याचा प्रश्न सातत्यानं भेडसावतोय. तर नगरपालिकेला 2 वर्षापूर्वी रस्ता रोको आंदोलन करून ते अर्ज देऊन देखील दखल देत नाहीत. आज आंदोलन केल्यानंतर कांबळे साहेब व महावीर कांबळे, परत पाटील साहेब यांनी येऊन 2 दिवसात पाण्याचा मार्ग काढतो म्हणून सांगितल्यात. तर पाण्याचा मार्ग निघाल्यानंतर कृष्णानगर भागातील लोक याच्यापुढे महानगरपालिकेवर तीव्रतेने जाऊन त्याचं आंदोलन केलं जाईल.
पोलीस डिपार्टमेंट बी आलेलं होतं इथं. आता पोलीस डिपार्टमेंटनं सांगितलं आहे, आज संध्याकाळी 6 वाजेपर्यंत पाणी सोडतो. पण साहेबाला विनंती केली की साहेब, इथं कनेक्शन 2-3 नमुन्याचं कनेक्शन आहे. एका चावीला पाणी येतं आहे, दुसऱ्या दिवशी दुसऱ्या चावीला पाणी येतं आहे. सगळ्यांना पाणी मिळायला पाहिजे म्हणून आता त्यांना आम्ही सांगितलं आहे. मग साहेबांनी काय म्हणले, ठीक आहे, 6 वाजेपर्यंत पाणी सोडतो. त्या समजा नाही पाणी सोडलं तर पूर्ण कृष्णानगरचे सगळी जनता एकत्र येऊन नगरपालिकेला आम्ही जाब विचारणार किंवा घरफाळा पाणी वसुलीचे अधिकारी येतात त्यांना एकालाही सोडणार नाही, बांधून घातलं जाईल.